आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 10वं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान, याचा भाग दुसरा. काही निवडक उतारे. प्रसंग 1. एकदा एक सदाचार संपन्न सद्गृहस्थ स्वामींकडे आले. गायत्री मंत्राचं त्यांनी पुष्कळ अनुष्ठानही केलं होतं, पण अनुष्ठान करूनही मनाचं समाधान झालं नव्हतं. साहजिकच आपल्या जपात काही चुकतंय का, त्रिकाल स्नानसंध्या करूनही आपल्याला शांती का लाभत नाही, अशी शंका त्यांना वाटू लागली. जपाचे विविध प्रकार त्यांना माहीत होते आणि जपानं सिद्धी प्राप्त होते यावर त्यांचा विश्वासही होता. स्वामींना वंदन करून त्यांनी आपली भूमिका नम्रपणे सांगितली आणि सर्वोत्तम जपाचा प्रकार कोणता असं विचारलं. स्वामींनी त्यांना एक उतारा वाचावयास दिला आणि ज्याला स्थलकालाचं बंधन नाही, जो शुची वा अशुची अवस्थेतही अखंड करता येतो आणि जो सर्व जपांचा राजा आहे असा सोहम जपच सर्वश्रेष्ठ आहे हे त्यांना तो उतारा वाचून पटलं. सोहम जपाला काळवेळ नाही. सर्वत्र प्राणिनां देहे जपो भवति सर्वदा हंसः सोहमिति ज्ञात्वा सर्वबंधैः प्रमुच्यते. सर्व प्राणियांच्या देही जप चाले सर्वदाही, सोहम हंस जाणून पाही सर्व बंधे सोडिजे तो. ब्रह्मची प्रत्यगात्मा निश्चय, हीची जाणा अक्षरे द्वय, दशपदीही अर्थकाय या वीण असे. एकाक्षर जो ओंकार, तीची ही दोन्ही अक्षर, पुढे पावली विस्तार त्रिपदारूपे. एवं संध्या जप ऐसे, विचार साधन साधका दिसे, सिद्धा अंगी अनायासे सहजगती होती. त्याशी पाहिजे त्रिकाळ, याशी नको काळवेळ, त्या पाहिजे आसन माळ, हा मोकळा सदा. प्रसंग दुसरा. स्वामींच्या संग्रही आध्यात्मिक ग्रंथांचा बराच संग्रह असून कुणाही जिज्ञासूला ते त्याच्या मगदुराप्रमाणे त्यातील ग्रंथ वाचावयास देत असत. परंतु ग्रंथ वाचून त्यानं नुसतं विद्वान बनावं अशी त्यांची इच्छा नसते. त्यांची इच्छा अशी असते की त्यांच्या ठिकाणी आत्मज्ञानाविषयी तळमळ वाढावी. स्वामींच्या सहवासामुळं बहुधा अशी प्रवृत्ती बहुतेक जिज्ञासूंमध्ये उत्पन्न होते. ते स्वामींच्या जवळसुद्धा आपलं शब्दज्ञान अहंकारपूर्वक सांगू लागतात. अशाच एका सद्गृहस्थांशी बोलताना त्याला त्याच्या पांडित्याची किंमत कळावी, खऱ्या आत्मानुभवाची महती समजावी आणि तशी प्रवृत्ती व्हावी म्हणून स्वामींनी त्याच्याकडून हा उतारा वाचून घेतला. उतारा स्वामींनी का वाचावयास दिला हे त्याच्या लक्षात आलं आणि स्वामींनी आपणाला योग्य वळणावर आणलं असं वाटून त्याला धन्यता वाटली. आत्मज्ञानी आणि पुस्तकी विद्या, ब्रह्मज्ञान आणि वाक्पांडित्य. इथवर अध्यात्मशास्त्राचे मुख्य सिद्धांत आणि त्यांची शास्त्रीयरित्या जी संक्षिप्त उपपत्ती सांगितली त्यावरून परमेश्वराची नामरूपात्मक सर्व व्यक्त स्वरूप मायिक आणि अनित्य असून त्यापेक्षा अव्यक्त स्वरूप श्रेष्ठ का आणि त्यातही निर्गुण म्हणजे नामरूपाव्यतिरिक्तच श्रेष्ठ का आणि निर्गुणाचा सगुण अज्ञानाने भासतो असं गीतेत का म्हटलं आहे याचा खुलासा होईल. पण हे सिद्धांत शब्दामध्ये ग्रथित करण्याचं काम सुदैवे करून ज्याला दोन अक्षरांचं ज्ञान झालं आहे असा आमच्यासारखा कुणीही मनुष्य करू शकेल. त्यात काही विशेष नाही. हे सिद्धांत बुद्धीत उतरल्यावर मनात बिंबून, हृदयात ठसून आणि हाडामासात खिळले जाऊन एकच परब्रह्म सर्व प्राणीमात्रात भरलेलं आहे. अशा प्रकारच्या परमेश्वर स्वरूपाची पूर्ण ओळख होण्यास आणि त्याच भावनेने संकटकाळी देखील सर्वांशी समतेनं वागण्याचा अचल देह स्वभाव बनण्यास अनेक पिढीजात संस्कारांची, इंद्रिय निग्रहाची, दीर्घोद्योगी आणि ध्यान आणि उपासना यांची जरूर सतत लागते. म्हणून या सर्वांच्या सहाय्यानं सर्वाभूती एक आत्मा हे तत्व संकटसमयी देखील ज्याच्या प्रत्येक कृतीत साहजिकरित्या स्पष्ट दृग्गोचर होऊ लागलं त्यांच्या ठाई ब्रह्मज्ञानाचा खरा परिपाक झाला आणि त्यालाच मोक्ष मिळतो.
गीतेच्या अध्यायातलं 5व्या अध्यायातली 18 नंबरची आणि 20 नंबरची ओवी आणि 6व्या अध्यायातील 21 आणि 22 नंबरची ओवी. हा सर्व सिद्धांताचा सारभूत आणि शिरोमणीभूत अध्यात्मशास्त्राचा अखेरचा सिद्धांत आहे. हे आचरण ज्या पुरुषात दिसून येत नाही त्याचं मडकं त्या मानानं कच्चंच आहे. ब्रह्मज्ञानाग्नीत अद्याप पुरं भाजून निघालं नाही असं समजावं. खरे साधू आणि नुसते वेदांतशास्त्री यामधला भेद हाच आहे. आणि याच अभिप्रायानं गीतेत ज्ञानाची लक्षणं देताना ज्ञान म्हणजे बाह्यसृष्टीच्या बुडाशी काय आहे ते नुसत्या बुद्धीला कळणं अशी व्याख्या न करता अमानित्व, शांती, आत्मनिग्रह, समबुद्धी इत्यादी उदात्त मनोवृत्ती जागृत होऊन ज्यानं चित्ताची पूर्ण शुद्धी आचरणात सदैव व्यक्त होते तेच खरं ज्ञान होय असं म्हटलंय. ब्रह्माबद्दल कोरडं वाकपांडित्य करणारे आणि ऐकून वाह वाह म्हणत मान डोलावणारे किंवा नाटकी सभासदाप्रमाणे पुनश्च तेच सांगा म्हणणारे पुष्कळ असतात. पण आत्ताच सांगितल्याप्रमाणे जो अंतर्बाह्य शुद्ध म्हणजे साम्यशील झाला तोच खरा आत्मनिष्ठ आणि त्यालाच मुक्ती मिळते. नुसत्या पंडिताला नाही, मग तो कितीही बहुश्रुत अगर बुद्धिमान असो. नायमात्मा प्रवचनेन लभ्यो न मेधया न बहुना श्रुतेन असं उपनिषदात स्वच्छ सांगितलेलं असून झालासी पंडित पुराण सांगसी परी तू नेणसी मी हे कोण असं तुकाराम बुवांनीही म्हटलं आहे. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.